नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. पंधरा डिसेंबरच्या आसपास टिपेश्वर अभयारण्यातून रामलिंग अभयारण्यात आलेला साडू वाघ अद्यापही आपल्याच परिसरात आसपास आहे. त्यासाठी त्याला पकडण्यासाठी दोन वेगवेगळ्या रेस्क्यू टीमने प्रयत्न केले आहेत. दुसरी टीम तर अद्याप आपल्या इथंच तळ ठोकून आहे, पण तरीही त्यानं म्हणजे त्याला पकडण्यात वन विभागाला अद्यापपर्यंत यश आलेलं नाही. साहजिकच साडू वाघात साडू वाघ या परिसरात वावरत असल्यामुळं त्याची दहशत रामलिंग अभयारण्य परिसर, शेजारचा बार्शी तालुक्यातील संपूर्ण भाग यावर आहे. त्यामुळं अगदी रब्बीची पिकं भरात असताना, पान पाण्याची मुबलकता असताना देखील रात्रीची रात्री ज्यावेळेस लाईट असते त्यावेळेस शेतात पिकाला पाणी देण्यासाठी जाण्या जाणं पण सध्या भीतीदायक वा वाट शेतकऱ्यांना वाटत आहे. त्यामुळं ह्या रब्बी पिकावर पिकाच्या उत्पन्नावर पण परिणाम होणार हे स्पष्ट आहे. आणि म्हणून मनोज जाधव हे गेल्या दहा दिवसापासून त्यांनी साडू वाघाला वन विभागानं लवकरात लवकर जेरबंद करावं यासाठी आंदोलन सुरू केलं आहे. त्यांनी चौदा फेब्रुवारीला रामलिंग अभयारण्यात असलेल्या वन विभागाच्या कार्यालयात जाऊन निवेदन दे दिलं, पण निवेदन स्वीकारण्यासाठी तिथं तिथले वन विभागाचे प्रमुख अधिकारी अनुपस्थित होते. त्यांनी त्यावेळेसच्या निवेदनात तुम्ही सात दिवसात साडूला पकडा, नाहीतर आम्ही या पुढ आंदोलनाची पुढची दिशा ठरवू असं म्हटलं होतं. म्हणून ते काल एकवीस तारखेला परत रामलिंग अभयारण्यातील वन विभागाच्या कार्यालयात गेले, पण त्यावेळी पण चौदा तारखेसारखंच घडलं, तिथं कोणीच नव्हतं. म्हणून त्यांनी प्रतिकात्मक असा कागदी वाघ बनवून तो त्या अधिकाऱ्याच्या खुर्चीवर ठेवला आहे. आता त्यांनी पुढं आंदोलनाची दिशा सांगताना आपण जर साडू वाघ पकडण्यात वन विभागाला आणि त्यांच्या त्या रेस्क्यू टीमला सात मार्चपर्यंत यश आलं नाही तर आपण एक गाढव जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत वनमंत्री गणेश नाईकांना पाठवणार आहोत असं म्हटलं आहे. आणि त्यामुळं सर्वत्र मनोज जाधव यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. मनोज जाधव यांचं हे आंदोलन किंवा हे प्रयत्न चुकीचे आहेत असं म्हणता येणार नाही, कारण वन विभागात जी खोगीर भरती आहे आणि जी रेस्क्यू टीम इथं आणून ठेवण्यात आली, नेमकं त्यांना साडू कसा दिसत नाही किंवा कसा पकडता येत नाही हा प्रश्न आम जनतेला पण पड पडलेला आहेच. तेव्हा लवकरात लवकर वन विभागानं आपली त्याला पकडण्याची गती वाढवावी आणि लवकरात लवकर त्याला जेरबंद करावं आणि बिचाऱ्या वनमंत्री गणेश नाईकांना गाढव भेट देण्याची वेळ मनोज जरा मनोज जाधव यांच्यावर पण आणू नये, एवढं मात्र खरं. महाराष्ट्रात सध्या वाघांची संख्या मोठी आहे, त्याचबरोबर बिबटे पण मोठ्या प्रमाणात आहे. जुन्नर तालुक्यात माणिकडोह परिसरात तर बिबट्यांसाठी एक अधिवासच करावा अशा विचारापर्यंत राज्य सरकार आलं आहे, कारण तिथे बिबट्यांची प्रचंड अशी संख्या आहे आणि त्या बिबट्यांच्या हल्ल्यात मानव मानवांचं पण मृत्यू झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत. त्यासाठी मग त्यांनी राज्य सरकार तिथं माणिकडोह परिसरात बिबट्यांसाठी अधिवास निर्माण करण्याचा अगदी निर्णय त्या प्रक्रिया पूर्ण करत आणली असल्याचं वृत्त आहे. आता विदर्भातील ताडोबा, यवतमाळमधील टिपेश्वर, चंद्रपुरात चंद्रपूर भागात असलेले ताडोबा, अंधारी याच्यात वाघांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. इकडं सह्याद्रीच्या पण ह्याच्यात हे आहे. मग हे वाघ किंवा हिंस्त्र प्राणी त्यांना जागा अपुरी पडू लागली किंवा त्यांचे उपवासमार उपासमार व्हायला लागली की ते मानवी वस्तीकडे येतात, हे सत्य असतं, म्हणजे सत्य आहे. आणि मग कदाचित त्या हिंस्त्र प्राण्याकडून मानवावर पण हल्ले होतात होऊ शकतात. त्यासाठी आता राज्य सरकार ए आय प्र प्रणालीचा अवलंब करून या हिंस्त्र प्राण्यापासून मानव जा जमातीला ज मानवांना वाचवण्यासाठीचा प्रयत्न करण्याचा पण विचार करत आहे. त्यासाठी या संरक्षित क्षेत्राच्या याच्यात सी सी टी व्ही कॅमेरे लावून हिंस्त्र पा प्राण्याच्या हालचालीवर लक्ष ठेवणं ठेवलं जाणार आहे. आणि हा प्राणी मानवी वस्तीकडे त्यानं आगेकूच सुरू केली की त्या त्याचं ते दृश्य सी सी टी व्हीत कैद होईल आणि ह्या सी सी टी व्हीत ए आय प्रणाली सी सी टी व्हीतील फोटोमुळे किंवा चित्रामुळे ए आय प्रणाली तो येत आहे अशी सूचना त्या त्या ग्रामस्थांना पर्यंत त्यांच्या मोबाईलवर किंवा ध्वनी क्षेपणावरून दिली जाईल अशी ही योजना आहे. यासाठी शंभर गावाची निवड करण्यात आली आहे आणि लवकरच ही प्रणाली तिथं कार्यान्वित होईल असं दिसतंय. असो. परवा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचं औचित्य साधून कळंब तालुक्यातील नायगाव येथील शितोळे कुटुंबा कुटुंबांनी जे त्यांचं नवीन घर बांधलं आहे त्या घरावर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ असा पुतळा बसवला आहे आणि या पुतळ्याचं अनावरण एकोणीस फेब्रुवारीला मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी समस्त ग्रामस्थ तेथे उपस्थित होते. शितोळे कुटुंबाचं हे शिवप्रेम सर्वांना भावलं आणि सर्वांना शिवछत्रपतींवर प्रेम असावं तर असं असं त्यांनी जाणीव करून दिली. असो. आजपासून छत्रपती संभाजीनगर येथील आमखास मैदानावर मलिक अंबरनगरीत विद्रोही साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. हे साहित्य संमेलन तीन दिवसांचं आहे. या साहित्य संमेलनात अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. याच्यात परिसंवाद आहेत, विविध याच्यावर परिसं विषयावरील हे परिसंवाद आहेत. तेवीस एप्रिल रो तेवीस फेब्रुवारी रोजी या साहित्य संमेलनात एक परिस दुपारी दोनच्या दरम्यान एक परिसंवाद होणार आहे. त्या परिसंवादाचा विषय आहे तो नवे विषय, नवी आव्हाने आणि नवे लेख नवे लेखक. आणि या परिसंवादाचे अध्यक्षपद खामगाव तालुका धाराशिव येथील शाहू पाटोळे हे आहे. या परिसंवादात अनेक वक वक्ते आपले विचार मांड मांडणार आहेत. या साहित्य संमेलनाला आपल्या शुभेच्छा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.